तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी माजी आमदार राजन पाटील यांच्याविरुद्ध दंड थोपटले. राजन पाटील यांची महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेवर राज्यमंत्री पदावर निवड झाल्यानंतर उमेश पाटलांनी टीका केली आहे. उमेश पाटील यांनी मुख्य प्रवक्तेपदाचा अजित पवारांकडे राजीनामा दिला होता. वरिष्ठ नेत्यांनी हा राजीनामा थांबवण्याचा सल्ला दिला. तर राजन पाटील यांना राज्य सहकारी परिषदेची जबाबदारी मिळाल्यामुळे सहकार चळवळ मोडीत निघणार असल्याचं देखील टीका त्यांनी केली आहे.
ही जागा जी आहे ती निवडून येत नाही हे मी पक्षाला सांगितलेलं आहे आणि तरी सुद्धा पक्षाचा अट्टहास आहे की त्यांच्याकडेच ते द्यायचं, त्या यशवंत मानेलाच उभा करायचं, अशा पद्धतीचा पक्षाचा अट्टहास आहे. मी या ठिकाणी पक्षाचा जबाबदार व्यक्ती असून, या भागातला लोकप्रतिनिधी असून सुद्धा त्या ठिकाणी सातत्यानं सांगूनही पक्ष त्या ठिकाणी ऐकत नाही आणि ही ही बाब जी आहे ती भविष्य काळामध्ये त्याचा पराभव झाल्यानंतर कदाचित त्यांचे डोळे उघडतील, पण तोपर्यंत पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं असेल.